दोन हजाराची लाच घेताना महिला लिपिक जाळ्यात. व्यवसायासाठी मंजूर झालेला धनादेश बँक खात्यात जमा करण्यासाठी दोन हजार रुपयांची लाच स्वीकारताना महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ सामाजिक न्याय भवनाच्या महिला लिपिकेस लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. मंगळवार दिनांक बारा डिसेंबर रोजी ही कारवाई करण्यात आली. तक्रारदाराच्या मुलास व्यवसायासाठी महामंडळाच्या वतीने दोन लाख सोळा हजार रुपयांचे कर्ज मंजूर झाले होते. या रकमेचा धनादेश संबंधिताच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळाच्या कनिष्ठ लिपिक छाया विनायक पवार यांनी तीन हजार रुपयांची लाच मागितल्याची तक्रार करण्यात आली होती. त्यानुसार पथकाने सापळा रचला. तडजोडीअंती दोन हजार रुपयांची लाच घेताना छाया पवार यांना रंगेहात पकडण्यात आले. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Nashik.